Shree Swami Samarth. आपण चांगले वागून सुद्धा लोक आपल्याबरोबर वाईट वागतात. चांगले किंवा वाईट हे दोन्ही दिवस निघून जातात. हे वयाच्या उंबरठ्यावर आपल्या सर्वांना समजून येते. आयुष्यात सर्वात चांगली आणि सर्वात वाईट गोष्ट अशी की ती कायम आपल्या आयुष्यात राहत नाही, ज्यांना आज नाही तर उद्या बंद करावे लागेल. म्हणून आपल्यासाठी नसलेल्या गोष्टी जबरदस्तीने धरून ठेवण्यात काहीच अर्थ नाही. आपण आपल्या प्रमाणे जबरदस्तीने बळजबरीने कोणाशी तरी नाते ठेवण्याचा हट्ट तुम्ही धरू नका. नेहमी हिशोब ठेवत चला, नाहीतर आजकाल लोक पटकन विचारतात की तू माझ्यासाठी काय केलेस. कधी कधी आयुष्यात पुढे जाण्यासाठी एक पाऊल मागे यावे लागते. होय, कदर आणि वेळसुद्धा अप्रतिम आहे. ज्याची तुम्ही कदर करता तो वेळ देत नाही आणि ज्याला तुम्ही वेळ देता तो कदर करत नाही. तुमची काळजी घेणाऱ्या व्यक्तीकडे कधीही तुम्ही दुर्लक्ष करू नका, नाहीतर एक दिवस तुम्हाला कळेल की दगड गोळा करता तुम्ही अनमोल हिरा गमावलात. काही लोक आहेत ज्यांच्यावर तुम्ही कितीही प्रेम करा, आदर करा, तरीही ते देव तुमची फसवणूक करतात, कारण तुम्ही लोकांचा स्वभाव बदलू शकत नाही. त्यासाठी स्वतःला तुम्ही बदला, स्वतःला सांभाळून घ्या. जर कोणाला तुमच्यासोबत राहायचे नसेल तर त्यांना तुम्ही मुक्त करा. बाळा, सुखाचा कोणताही निश्चय मार्ग नाही. प्रत्येक माणसाला स्वतःचा मार्ग बनवावा लागतो आणि भगवंतावरती विश्वास असेल तर तो मार्ग आपोआप बनत जातो. विश्वास असल्यास होय स्वामी आई असे टाईप करा आणि या व्हिडिओला शेवटपर्यंत ऐका आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. बाळा, शांत राहा. शांत बसूनच तुम्ही कोण आहात हे तुम्हाला कळते. तुम्हाला माहीत आहे का लोक कदर का करत नाहीत आपली? कारण आपण त्यांच्यासाठी आहोत याची जाणीव करून देतो. त्यामुळे त्यांना वाटते जेव्हा पाहिजे तेव्हा ते फायदा करून घेतात. असे पाहिजे जसे तुमच्याकडून काम करून घेतात. नातं त्यांच्याशी बनवा जो आदर आणि सन्मान देतो, कारण स्वार्थाची गर्दी वाढवून काहीच उपयोग नाही. स्वतःचा चांगुलपणा इतका वाढवा की ते सांगण्यासाठी शब्दांचे जाळे विणावे लागणार नाही. होय बाळा, आपले माणसे नाही, आपले कर्म परत येतात. त्यामुळे कर्म चांगले ठेवा. आपले कर्मचारी चांगले असतील तर भगवंत आपल्याला प्रत्येक वेळी साथ देत असतो. भगवंतावरती हा विश्वास असेल तर माझा देव, माझे स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना पाठवा.
त्यावेळी वेळ कधीच थांबत नाही. आज वाईट वेळ चालू आहे तर उद्या नक्कीच चांगली वेळ येईल. फक्त तुम्ही निस्वार्थीपणे वागा आणि तुमच्या हातात आहे. आयुष्यात कोणत्याही समस्येत पळून जाऊ नका, कारण तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी संकटे तुमची साथ सोडणार नाही. संकटाचा सामना करा, भगवंताचे नामस्मरण करा, भगवंतांचे हात धरा. भगवंत तुम्हाला कोणाचेही पाय पकडण्याची वेळ येऊ देणार नाही. भगवंतावरती हा विश्वास ठेवा आणि विश्वास असेल तर love you God म्हणजे love you God असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. बाळा, जे लोक म्हणतात त्यांच्याकडे वेळ नाही, त्यांच्याकडे भरपूर वेळ आहे, पण फक्त ते तुम्हाला देऊ शकत नाही. यातच आपण समजून जायचं की आता त्यांना आपली गरज नाही. ही गोष्ट तुम्हाला जितकी जास्त समजेल तितकी तुम्ही खड्ड्यात पडण्यापासून वाचन. त्यामुळे पुढच्या वेळी त्यांच्यासमोर आपल्यासाठी वेळेची भीक मागू नका, वेळ त्याला उत्तर द्या. वेळ द्यायचा असेल तर तो परमेश्वराला द्या, आपल्या भगवंताला द्या. आपण एक एक सेकंद भगवंतासाठी दिले तर आयुष्यभरासाठी भगवंत आपल्या आयुष्याचे सोने केल्याशिवाय शांत बसणार नाही. कोणाला काही सांगण्यापूर्वी एकदा विचार कर. बाळा, तेच शब्द तुला सांगितले तर तुला सुद्धा त्या गोष्टींचा त्रास होईल. जेव्हा तुला असे वाटते की तुझे कोणीच नाही तेव्हा तू आकाशाकडे बघ. ऐक, मी आहे जो नेहमीच तुझा होता आणि नेहमी तुझा आहे, कारण मी कुठेही गेलेलो नाही. बाळा, मी कालही, आजही आणि उद्याही तुझ्यासोबतच राहील. सहमत असाल तर स्वामी माझ्या पाठीशी उभे आहे किंवा आहेत असे टाईप करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. आणि जर कधी शत्रूला मदत करायची असेल तर एवढं करा की आम्ही मनापासून प्रेम करणारे माणसे आहोत. बदला घेणे हे भ्याडाचे काम आहे. ज्यांना आपले ध्येय माहीत आहे ते लोकांच्या बोलण्याकडे फारसे लक्ष देत नाहीत. ते सतत आपल्या कामात गुंतवून आपले ध्येय साध्य करतात. एखाद्याचं वर्तमान पाहून त्याची मजा खिल्ली घडू नका किंवा उडू नका, कारण काळ बदलतो, वेळेनुसार कर्म बदलते आणि कर्मांबरोबर नशीब बदलते. वेळेत इतकी शक्ती आहे की ती कधीही कोणाचेही नशीब फिरू शकते. त्यामुळे कोणाचीही थट्टा मस्करी करताना पहिले तुम्ही विचार करा. जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीची परीक्षा घ्यायची असेल तर फक्त संकटात विश्वास बसत नसेल तर मी करून पहा. चांगल्या हृदय आणि चांगला स्वभाव दोन्हीही आवश्यक आहे. बाळा, चांगल्या मनाने नाते निर्माण होते आणि चांगला स्वभाव आयुष्यभर टिकतो. तेव्हा देव आनंदी होतो जेव्हा तो पाहतो की दुःखातही माणूस त्यांच्यावर विश्वास ठेवतो. आणि विश्वास ठेवा, वेळ आल्यावर तो तुमच्या प्रत्येक विश्वासाची किंमत नक्कीच देत असतो. हा विश्वास भगवंतावरती असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा. धन्यवाद.